6 सप्टेंबर रोजी कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या आमदार निधीतून ठाणे आणि भिवंडी तालुक्यातील एकूण 133 शाळांना डिजिटल ई लर्निंग इक्विपमेंटचे वाटप करण्यात आले. ठाणे शहर आणि मीरा भाईंदर विभागातील एकूण 85 शाळांना डिजिटल ई लर्निंग इक्विपमेंटचे वाटप मनीषा विद्यालय, कळवा येथे संपन्न झाले. यावेळी ठाणे विभागाचे आमदार माननीय संजय केळकर साहेब, विधान परिषदेचे आमदार निरंजन डावखरे, मनीषा एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष प्रदीप साळवी, सचिव राहुल साळवी, शिवसेना संपर्क प्रमुख रविकांत पाटील, डॉक्टर सूर्यकांत उमरसकर, सचिन मोरे, प्रवीण पाटील, मधुकर भट, जगदीश भगत, मंगेश पाटील सर, मनीषा विद्यालयाचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर पाटील चौधरी सर, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे सल्लागार गुलाब धवणे, ठाणे जिल्हा सचिव मनोहर पाटकर, ठाणे उपाध्यक्ष प्रदीप पाटील सर, खजिनदार सुनील जाधव, उपाध्यक्ष आवार सर, सोशल मीडिया प्रमुख अर्जुन चेमटे, सोमनाथ पतंगे, कैलास निकाळजे, महिला संघटक संध्या माळी, बनसोडे मॅडम, बोटे मॅडम, माधव दराडे, आशुतोष सिंग सर, उर्दू विभागाचे इम्रान फरीद, नावेद सर, वसुंधरा वायदंडे, सीजा थोरात आणि अनेक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
काय सांगा?
माझ्या स्थानिक आमदार निधीतून कोकणातील मागच्या वर्षी 1136 शाळा आणि यावर्षी 960 शाळांना हे 55,000 रुपयाचं साहित्य प्रत्येक शाळेला आपण देत आहोत. ज्यामध्ये अनुदानित शाळा असतील, अंशतः अनुदानित शाळा असतील, या सर्व शाळांना हे साहित्य आज आपण या ठिकाणी वाटप करत आहोत. आज या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातील हा शेवटचा टप्पा, दुसरा टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यातील शेवटचा ठाणे आणि मीरा भाईंदर या शाळांमधील 80 शाळांना आम्ही या ठिकाणी साहित्य वाटप करतोय. हे साहित्य वाटप करण्यासाठी या विभागाचे आमदार संजयजी केळकर साहेब, कोकण पदवीधर आमदार आपले निरंजन डावखरे साहेब, या संस्थेचे पदाधिकारी साळवी साहेब, राहुलजी साळवी, त्यांचे आमचे रमाकांतजी साहेब आणि सर्वच आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे साहित्य दिल्यानंतर विद्यार्थ्यांना अधिक चांगले प्रभावीपणे शिक्षण देण्याचं कार्य शिक्षकांच्या हातून घडणार आहे. शिक्षकाला एक पर्यायी म्हणून व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केली आहे. या साहित्याच्या माध्यमातून प्रोजेक्टर असेल, त्याचा अभ्यासक्रम असेल, त्याबरोबर त्याच्यामध्ये एक साऊंड आहे, या सगळं मल्टीपर्पज यूज असं साहित्य आहे. हे प्रत्येक शिक्षकाला प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं असं साहित्य आहे. या साहित्याच्या माध्यमातून शाळेची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम सोपा करून शिकवण्याकरता शिक्षकांना मदत होणार आहे आणि त्याचा उपयोग निश्चितपणे शाळेच्या गुणवत्तेमध्ये आणि शाळेच्या विकासामध्ये होईल.
एकूण किती शाळांना हा साहित्य वाटप करण्यात आलं?
गेल्या वर्षी आपण 1136 शाळा दिल्या होत्या, यावर्षी 960 शाळा, म्हणजे मागच्या वर्षाचा 5 कोटीचा फंड आणि या वर्षाचा 5 कोटीचा फंड, हा पूर्णच्या पूर्ण 10 कोटीचा फंड आपण शाळांना हे शैक्षणिक साहित्य देण्यासाठीच केलेला आहे.